गुड मॉर्निंग मित्रांनो, आपण चाललो आहे आता अवचितगडाच्या ट्रेकिंगसाठी. भट सह्याद्रीचे भटके यांच्या ग्रुपमध्ये बरोबर चार पाच जण आहेत आम्ही. आणि सकाळी पाच वाजता आम्ही गाडीने आलो इथपर्यंत. आता दहा वाजलेत. दहा वाजता आम्ही आमचा ट्रेक चालू करतो आहे अवचितगडासाठी. तर बघू आता आपलं ट्रेकिंगमध्ये काय काय आपल्याला भेटते. तर तुम्ही मागे बघतायत, हे आमचे सगळे मेंबर्स आहेत यावेळी. रामशेजला असलेले तीन मेंबर आहेत आणि एक नवीन आहे त्यांच्यातलेच. तर तुम्ही असे बघतायत, अशा प्रकारे दोन मुली, तीन मुलं, एक मॅप लावून काय. अशा प्रकारे ह्या उड्या मारून जाणाऱ्या प पोरी. तुम्ही बघू शकता हा डोंगरांचा आणि डोंगर भाग. काका गाई राखायला आलेत, गाई चरायला. तुम्ही बघतात त्यांच्या गाई इथे चरतात. ही घाबरलेली दिसते आपल्याला, कशी बघते बघा. तुम्ही बघतायत इथल्या गावकऱ्यांनी बांधलेला हा छोटासा धरण आणि धरणाला हे असं आलेलं हे मस्त नजारा. आणि आपल्याला जायचं या समोरून गडावरती. चला ए इथं बघा, चालेल चला चला चला. यस, अशा कसरती करत चालत आम्ही चौघ जण, खास करून मुली खूप कसरती करतात. बघा बघा किती कसरत करतात. शूज पण असे ट्रेकिंगचे घालून आलेत. वा, यांना यांना बोलतात हार्डकोर ट्रेकर. बघितलं? हां असं, यस. बघू शकता आता आपण मागून असं आलोय आणि तो दिसतो तुम्हाला तिथे जाणारा मुलगा, तो आपला ट्रेक लीडर होता आणि आपल्याला गावातून आणून सोडला इथपर्यंत. आता आपण चाललोय आपल्या आपल्या वाटेने. हे बघा, वाट खूप स्लिपरी आहे कारण पाऊस पडून गेले आणि माती वाहून गेले, त्याच्यामुळे थोडं स्लिपरी वाट आहे, सांभाळून चालवावं लागतं. अशा प्रकारे यांनी दाखवलेलं आपल्याला किती दमलेले आहेत. आत्ताच स्टार्टिंगलाच पोरी दमलेले आहेत. आता तुम्ही बघू शकता या वाटेंवरती असे हां गडाकडे जाणारे हे दिशादर्शक लावलेले आहेत रोहागड रायगडवाल्यांनी, शंभू प्रतिष्ठान यांनी. तर चला आपण आपल्या मार्गस्थ लागलो. नाही तुम्ही बघू शकता घनदाट जंग जंगलात ना या झऱ्याच्या पाण्याच्या रस्त्यातून आम्ही वाट काढत आमच्या मार्गाला लागलोय. अवचितगड अवचितगड चाललोय आपण. चार जण आहेत आपण.
आणि फक्त आता
अरे या या, या मुली या या मुली खूप क्षणभर विश्रांती घेतात मगासपासून.
क्षणभर विश्रांती.
<laughs> बघू शकता
एनर्जी कमी होते,
दगडांची संख्या मोठमोठी होत चालली.
एनर्जी कमी होते.
हे असे आमचे ट्रेकर्स येत आहेत हळूहळू. अरे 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 पडली असते आता.
खड्डा खड्डा पडला असता. ग्रुपचे मार्गदर्शक अस्मिता सावंत.
झालं.
सुमिता. गडावर जाताना दिसणाऱ्या या आपल्याला विरगळी तुम्ही बघू शकता. सुंदर अशा या विरगळी लोकांच्या आहुतीचे एक प्रतीक म्हणून अशा विरगळी स्थापन केल्या जातात. या आपल्याला गडाच्या गडाच्या अवतीभोवती असतील गावांमध्ये दिसतात. वीराच्या मरणोपरांत केलेले हे त्यांचे स्मारक आहे. आता आम्ही जरा पाणी ब्रेक घेण्यासाठी थांबलेले आहेत. बघितलं ना तुम्ही, दोन मिनिटापूर्वी मा माणसांनी ब्रेक घेतलेला थोडासा विसावा म्हणून.
आता तिकडचं
आता आता परत थोडासा पाण्याचा ब्रेक घेतलाय आपण आणि थोड्या वेळाने परत आपल्या आपल्या रस्त्याला लागणार आपण, वरती चढत जाणार आपण या मार्गाने.
पाण्याच्या ब्रेक
थोडंसं चढून आल्यावरती वरती आपले या पायऱ्या चालू झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता गडाची सुरुवात आपल्याला इथं झालेली आहे. हे आलं
गड बघून झाला असता अस्मिता.
हा, पण तरी आम्ही थांबलोच असतो.
आपण बघत आहोत बघणार आहोत मेन दरवाजा गडाचा. हा बघा एंट्रन्स, गडाची मेन दरवाजा हा आहे गडाचा मेन दरवाजा.
चिन्ह. तर अशा प्रकारे आता आम्ही परत आतमध्ये चाललो आहे महादरवाजाने. महादरवाजाच्या लेफ्टलाच ही अशी वाट आहे ज्याने तुम्ही बघू शकता, खालती नजाऱ्यावरती लक्ष ठेवू शकता, शत्रूवरती वरती जाऊ शकता. पण आता इथे या झाडामुळे मला वरती चढता येत नाही. आपण वरती चढूया थोड्या वेळाने. हा नजारा बघू शकता तुम्ही अवचित गडावरील. आता तुम्हाला पहिली हे दिसते तोफा, ही आहे पहिलीच तोफा मला दिस दस नजरेत पडलेली. गडावरील असलेला वाडा आपण बघू शकता, त्याच्या पायऱ्या झाडाने हे गेलेत. बघा वाड्याचे अवशेष तुम्हाला दिसत आहेत इथे, झाडांनी ढाकून गेलेले आहेत वाड्याचे अवशेष. हा आहे पोल लावायचा ठिकाण, तुम्ही बघू शकता या ठिकाणी पोल लावले जातात, लाकडी पोल लावून उभा केलेला हे आहे वाड्याचे अवशेष. अवचित गडावरील एक पहिल्या वाड्याचे अवशेष. गडावर जाताना हा दुसरा महादर दरवाजा आहे, ज्याच्यावरती तुम्ही पाहू शकता एक तोफ ठेवलेली आहे, तोफा ठेवलेली आहे. आणि हा महादरवाजाची दुसऱ्या महादरवाजाची एंट्री आहे. आणि असं आपण वरती चाललोय. हो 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 गडावरील असलेले हे मोठे तळं तुम्ही बघू शकता. अख्ख्या कॅमेऱ्यामध्ये पण मावत नाही एवढं मोठं तळ आहे. हिरवळ साठली आहे त्याच्यावरती. आणि पुढे तिथे फुलांचा सडा पडलाय पाण्यावरती, बघू शकता. तर आता आपण चाललो आहेत मंदिरामध्ये गडावरील. तुम्ही बघू शकता गडावरील हे मंदिर,
शिवपिंडी आहे क्लास.
गडावरील मंदिर पाशी आलेलो आहे.
म्हणून तुम्हाला सांगितलं इथे येऊया.
तुम्ही बघू शकता हे मंदिर, शिव मंदिर. आणि ही सुरेख अशी ही पिंड, शिवपिंड.
पंचवीस तीन
तुम्ही बघू शकता गडावरील हे
हे हे होईल.
शिलालेख, गडावरील शिलालेखाचा हा पार्ट आहे बघा. तर आपण मंदिराच्या उजव्या साईड नाही डाव्या साईडला असलेल्या पाण्याच्या टाक्याकडे जातोय, पाण्याची टाकी बघायला. तुम्ही बघतायत वरतून दिसतात. हो, भरपूर टाके आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सहा सात टाके आहेत.
हो वा, अजून एक. चला ना. नाही भेटणार.
तसं गड चढण्यासाठी एक तासातच आहे, जास्त काय हे अवघड वाट नाही आहे.
ए इकडे तिकडे असं उभं राहता पाहिजे.
एक तासात आपण एक तासात आपण वरती चढलोय.
तू इकडे जा दर्शू. हा या या ह्या लाईनीला जा. हा ए मध्ये थांब, मध्ये.
दिसतं तुम्हाला पाण्याचे टाके गडावरील. एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच सहा सहा पाण्याचे टाके आहेत. आणि हे तुम्हाला दिसतंय इथं साईडला हे गडदेवतेचे देऊळ आहे, मूर्ती आहे गडदेवतेची मूर्ती. आणि अजून तिथे सुद्धा काहीतरी मूर्ती आहेत, आपण बघायला जाऊया. हा, आलो आलो आलो
हो दरवाजा आहे, चला.
आलो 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 आलो. तुम्ही बघू शकता इथे सुद्धा एक मूर्ती आहे मस्तपैकी. आता आपण अजून एक दर दरवाजा बघायला जाणार आहोत गडावरील. तुम्ही बघताय तिथे मागे तो दिसतोय गडावर अजून एक दरवाजा. चला, तर हा एक अजून एक दरवाजा, दर्शना उभी आहे दरवाजाच्या पहारेकरी म्हणून. हा आहे दर गडावर दरवाजा आणि हा बाहेर आहे. गडावर दुसऱ्या साईडला फिरत चाललोय. तुम्ही बघू शकता गडावर दुसरी वाट आणि ही त्याची भिंत.
मंदिर बुरुज
हो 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 हो, हे बघ. हो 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 हो, वा. हे हे अजून एक इथे दिसतंय का टाकी आहे मला वाटतं. काय पाण्याचं टाक पाण्याचं टाक आहे नाही काय हे पाणी साठलंय मला वाटतं.
तटबंदीला लागून आहे पाण्याचं.
का काय टाक आहे?
नाही, टाक टाक आहे, पाच टाक आहे,
ओके, पाण्याचं टाक.
पाच टाक.
तर आता आम्ही असे चाललो आहेत गडाच्या. हो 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 मस्त. अजून आपल्याला एक अजून दरवाजा दिसणार आहे. हे बघा, गडावरील मंदिराच्या लेफ्ट साईडवरने आलेलं टाक्यांच्या साईडने, तर हा एक दरवाजा लागतो आपल्याला. आणि दरवाजाच्या बाहेर आपण आऊन बघतोय परत. आयुष दरवाजातनं बाहेर आल्यावरती अजून एक टाकं पाण्याचं, आणि समोर दिसतं आहे आपल्याला ट्रेनचा हा प्रवास. तो बघा. हो हो हो. तिसऱ्या दरवाजानंतर आपल्याला दिसते ही तोफ. तुम्ही बघू शकता तोफ ठेवली आहे इथे गडावरील. थोडासा आमचा विसावा विसावा चालू आहे. थोडा नजाऱ्यांचा आस्वाद घेत हा गडावरती आम्ही गड एक्सप्लोअर करतोय. छोटासा गड आहे पण गड एक्सप्लोअर करायला बरं आहे, चांगला आहे. तुम्ही बघू शकता गडावरून दिसणारा हा व्ह्यू असं म्हणजे एकदम सुंदर असा व्ह्यू आहे. आपण तिथून खालून आलेलो आहोत समोरून, असं आपण या साईडने असं मधल्या खिंडीतून वरती चढून आलेलो आहोत आपण. तसा हा गड छोटासाच आहे, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही आपल्याला गड फिरायला. तुम्ही बघू शकता अजून झेंडा आपल्या. ओहो, गडावर पाऊस प- चालू झालेला आहे, तरी पण आपण हो या साईडने कसं काय गडावर ही तिसरी तोफा आणि हा गडावरील मस्त असा हा व्ह्यू तुम्ही बघू शकता. चारी बाजूने चारी बाजूने व्ह्यू मस्त आहे. तर अशा प्रकारे आम्ही हे सगळेजण गडाचा हा बुरुज, चारच जण गडाचा बुरुज बघून आमचा कंप्लीट झालेला आहे.
म्हणजे चारच आहेत सगळे बच्चे चार.
आणि हे तिसरी तोफ ही मारा करते समोरच्याच. आता पाऊस पडतोय, पावसामुळे असा लेन्स होती पाण्यामुळे तुम्हाला असं दिसतंय बुरुकट. त्याच्या त्याच्यासाठी समक्ष क्षमस्व क्षमस्व. तर अशा प्रकारे आपण आपला गड फिरून झालेला आहे. ही आहे गडाची तटबंदी दुसऱ्या साईडची, बघू शकता तुम्ही. तो तिथं कुदळ आणि हा पाटा आहे वाटतं वरून. हा आलो आलो आलो. अशा प्रकारे आपण एका तासाच्या आत आपला गड कम बघून फिरून कंप्लीट झालेला आहे आणि आपण परत आपल्या परतीच्या प्रवासाला लागलो आहे. महादरवाजातून परत बाहेर आलो आणि आपला परतीचा प्रवास सुरू. तर आमच्या ग्रुपमधील एका मुलीचे शूज जाम घसरायला लागल्यामुळे ती बिना चपलेने उतरलेली आहे पूर्ण गड. या अशा परिस्थितीत तिने हा पूर्ण ट्रेक कंप्लीट करण्याचा वसा घेतलेला आहे आणि आणि त्यांना साथ देत आहेत त्यांचे मित्र संतोष.
मित्रांनो, एक वाजला आहे आणि आता आमचा हा प्रवास संपलेला आहे. आम्ही गड उतरून आलेलो आहे. दहा साडेनऊ वाजता आम्ही गड चढायला चालू केलेला. थोडा आरामात आरामात आम्ही गड चढून बघून सगळं बघून आमचा हा गड आता आम्ही एक वाजता खाली उतरलो आहे. तर अशा प्रकारे हा गड सोपा आहे. थोडा एक तास लागतो वरती चढायला, अर्धा तासात गड बघून होतो आणि एक अर्धा तासात तुम्ही खाली उतरू शकता आरामात. तर अवचित गड आहे रोहामध्ये, येऊन तुम्ही कधीही बघू शकता. मागे हा दिसतो तो अवचित गडचाच आहे सगळा. जय शिवराय, भेटूया नेक्स्ट ट्रेकला.